मित्रांनो, Yojanacorner YouTube चॅनलवरती सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान महासन्मान निधी योजना या योजनेचा जो 18वा हप्ता आहे तो 18वा हप्ता 28 ऑगस्ट रोजी मिळणार. काय सविस्तर माहिती जाणून घेण्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, PM Kisan Yojana ही राज्य सरकार, केंद्र सरकारकडून राबवली जाणारी सर्वात मोठी योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावरती वार्षिक 6000 रुपये मिळत असतात आणि नमो शेतकरी योजना आणि PM Kisan Yojana मिळून शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत वार्षिक 12,000 रुपये टाकले जातात. आणि या योजनेसाठी, PM किसान योजनेसाठी जे रजिस्ट्रेशन आहे आतापर्यंत ही चालू आहेत. आपण अद्यापही रजिस्ट्रेशन केलं नसेल तर रजिस्ट्रेशन करून घ्या. आणि आपलं काही जर ते तीन प्रॉब्लेम म्हणजेच लँड सीडिंग नो, आधारला बँक लिंक नसेल तर करून घ्या. तसेच लँड सीडिंग जमिनीचा प्रॉब्लेम असेल तर करून घ्या, दुरुस्त करून घ्या. नो असेल तर येस करून घ्या. eKYC pending असेल तर येस करून घ्या. अन्यथा आपल्याला जो हप्ता आहे तो हप्ता मिळणार नाही. कारण की लवकरच म्हणजेच 28 ऑगस्टला PM किसान योजनेचा 18वा हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं आपल्याला जर ते काही प्रॉब्लेम असतील तीनपैकी तर लवकरात लवकर दुरुस्त करून घ्या, अन्यथा आपल्याला जो हप्ता आहे तो हप्ता मिळणार नाही. कारण की जे तिन्ही प्रॉब्लेम जर नो असेल तर आपल्याला जो हप्ता आहे तो हप्ता स्टॉप केले जातात. 17 हप्ता मिळाले असतील आणि लँड सीडिंग नोचा जर प्रॉब्लेम आला असेल तर सर्व हप्ते स्टॉप होत असतात. कारण की एक जरी प्रॉब्लेम आला तर ते सगळे हप्ते जे आहेत 17 हप्त्यापासून 18 हप्तासुद्धा मिळत नाही. त्यामुळे जे स्टेटस आहे ते PM Kisan Yojana या योजनेचं स्टेटस PM किसान वेबसाईटवर जाऊन तुम्ही जे आहेत ते तुम्ही पाहू शकता. कारण की तपासू शकता की आपलं काय स्थिती आहे. 17वा हप्त्याची जर तुम्ही स्टेटस जर चेक केलं नसेल तर एकदा चेक करून घ्या आणि कोणत्या बँकेत गेले ते तर तुम्हाला समजून जाईल. तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेचा चौथा हप्त्याविषयी काय अडचणी असतील आणि चौथा हप्त्याचं स्टेटस जर चेक केलं नसेल तर एकदा चेक करून घ्या, जेणेकरून आपल्याला चौथा हप्ता कोणत्या बँकेत गेला हे तुम्हाला लवकरात लवकर समजून जाईल की तुमचा हप्ता जो कोणत्या बँकेत गेलेला आहे, म्हणजेच DBT कोणत्या बँकेला लिंक झालेली आहे तुमच्या लक्षात येऊन जो चौथा हप्ता आहे 2000 रुपयाचा ते तुमच्या खात्यावरती जमा होईल. ही होती महत्त्वपूर्ण माहिती. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.